शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे बाजार मग आजचा पहिला?
बाजार आता पहिला बाजार आहे पोळ्याचा.
बरोबर.
हा, ऊसतोडीचा, ऊसतोडीवाल्यांचा बाजार.
आता दोन महिन्यापर्यंत चांगला बाजार भरणार आहेत.
हा, हे ऊसतोडीचा दिवाळीपर्यंत बाजार राहतो.
बरोबर बरोबर. तर काय ऑफर आहे बैलांची?
हे बैलांचे सांगायचे एक लाख एकवीस हजार रुपये.
सांगायला एक लाख एकवीस हजार रुपये.
एक लाख एकवीस हजार आहे.
आणि द्यायला मग टायर गाडीचे का?
टार गाडीचे बैल आहे. हा,
एक पाचचा यार उरायला एक लाख पाच पर्यंत यावर झाले.
एक लाख पाच पर्यंत मागताय का? बरोबर. मित्रांनो, न्यायडोंगरीचा पहिला बाजार आहे, चांगला बाजार भरलेला आहे आजचा.
हे बैल दिले आता.
हे दिले गेले काय?
हे बैल दिले चौऱ्याहत्तरला.
हा, हे बैल दिले चौऱ्याहत्तर हजार.
चौऱ्याहत्तर हजाराला दिले काय?
चौऱ्याहत्तर हजार.
दाताला कसे होते दोघे?
दाताला करतात होते.
कर्जा
दाताला करदात होते.
हा
बरोबर. मित्रांनो, पहिला न्यायडोंगरीचा बाजार आहे पहिल्याच दिवशी. ही जोडी बी आपली ना?
हा,
काय ऑफर याची यायची?
एक पाच एक पाच दोघांचा यार झाल्यासारखा पैशांमुळं
एक लाख पाच, एक लाख पाच. बरोबर. बाकी बरोबर. मित्रांनो, जोडी चांगले आहेत, बाजार पण चांगला भरलेला आहे. आजचा पहिलाच बाजार आहे न्यायडोंगरीचा. बुरा शेठ आलेले या ठिकाणी.
बरं झालं तुम्ही आले.
बरोबर.
ए, गेरे इकडे बाहेर गेरे बैल.
क्वालिटीचे जोड्या मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. आता टायरेचे आधी येतात रे बैल वगैरे.
लाव तिकून तिकून लाव.
चारी बैल सारखे उभा कर रे.
ए, ए, ए,
हा,
ए,
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता या ठिकाणी. क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत.
चारी बैल टायर गाडीचे कामाचे.
बरोबर,
बैल बी सुपर आहे विकी दादा, एक नंबर बैल आहे.
एक नंबर क्वालिटी ना. टायऱ्याच्या बैल मित्रांनो.
भिंगरी आहे.
नव्वद हजारला.
हा
बर,
पंच्याण्णवला मागा ना, मागा ना,
एक पंधराला, पंधराला बैल ते ऐकले मला.
जा पटकन इले इधर देखो. एक पंधरा मत देर बोल, देर बोल, डायरेक्ट गाडी ओनी मारून मोकळो.
बर बोल बर. असं पंच्याण्णव हजारला.
हा अहो वो काका केरो तर करण मग
बर ठीक आहे.
मागू दे मागू दे. एक पाचची मागणी झाली तुला पंच्याण्णव.
नव्वद हजार हे साडे नऊ हे पंच्याण्णव हजारला मागितलं.
पंच्याण्णव हजारला मागितले का?
पंच्याण्णव हजारला मागितले बैल.
बरोबर. जोडी पण मस्त आहे ना, एक नंबर.
पुऱ्या बाजारात तोंडी,
मा जोडी एक नंबर आहे मित्रांनो.
देखला वा आधी थोडं देखला तू तारे नाम कर,
पुऱ्या बाजारात तोंडी,
पंच्याण्णव हजारला मागितले गेली.
नाम कर, नाम कर.
करू राहिले अजून
पुऱ्या बाजारात तोंडी सहा सात आते.
बरोबर आहे. सहा सहा जाते का?
बैल बी ऑर्डर यायचे बैल कुठे?
बरोबर. जोडी चांगली मित्रांनो.
चल बोलवतो, तूच बोल.
शेवट आणू आम्ही तुम्ही बोला ना आम्ही वन बी कुचू मग
अरे तू बी रातदान हेंद्राजनी रे पो व्यापारी.
कौन बला रे परिलाल भैया ना
चल बोल तू. अरे मग
ये गड्डी बोल रहा था मेरे को, बोले वही ठीक है.
पच काही मत कर रे, गलत कोण मांग रे तारकानी लोक नाही अंग गलत कोण मांग रे.
तीन एक सात तीन एक
डोकरा का क्यों, डोकरा का क्यों परिलाल भैया
हा उडवकऱ्या आधी येले रे जाऊ बाकी रे जात आम्ही गिरेक त्या मारताना.
नाही हो, वो नाही ना हो.
हा तू पैसे काय टेन्शन ले रहा.
तू रहने के बाद बोला क्या मैंने कुछ?
हा वो वरार भाई
चल बोल
काय सुबह कच्चा तोंडा देतो तू.
नाही नाही होणार
तू आहे ना
पद
तुझ्यामुळे. मग मी काय म्हणतो, बोनी करायची म्हणून येते पतीला.
त्या बावशाने एक वीसला जोडी विकली ना अशी त्या बावशाने.
काय बोलते रे, तिथं घ्यायचं तिथंच घ्या
चला बोला. एक अकराला घ्यायचे मनापासून मला, तसं नका सांगा.
थांब थांब, इकडे येतो. दादा हात ही हात बळ देर तर दोन बळ देर तर कच्चो कोणी मांगेर कच्चो कोणी बळ देर तर नाही.
हा देर असू मग कच्च्या तोंडात येस. हा बोलतो. हा बोल बोल.
बोलू बोलू काय बराबरी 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 मार चल
बोल बेटा बोल. बराबर एक लाख
एक लाख रुपयाला.
मार बराबरी तोड मार जा तोड.
अरे नको पानसटपणा कर मारना.
अरे भरोसा राखाड, एक लाख रुपयाला मागू राहिले ते.
एक लाख रुपयाला मागताय.
काय नाव रे तुझं?
बरोबर.
काही नाम कर रे, नाम
एवढ्या
या इकडे या,
कर.
काही नाम तार?
कतेरच तू
इकडे या.
एवढी युट्यूब ये
कतेरच
मोहन मोहन
मोहन राठोड. गाव
नुंजार तर नाही नुंजार
राठोड
लोणजा
लुंजार.
लोंढ्याचे आहेत.
बळण
ऐसा बोलणार
बरोबर.
देतो तू बिंदास.
हा चल बोलतो. एक लाख रुपयाला मागू राहिले ते,
वर वर
लाख रुपयाला मागताय का?
आपण एक अकरा सांगितले.
बरोबर.
काहीच मत बोल बाकी.
नाही अरे आता मोठे रे मार समोर रे.
मा मार मुंडाक जा रो कोणी मार मुंडाक कोण जा रो मार मुंडाक कोण जा रो.
मला बैल द्यायचे, मला बैल द्यायचे.
पुऱ्या बाजारात तोड नाही, पुऱ्या बाजारात तोड नाही आहे.
थांब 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 तोड मत व्यवहार तोड मत व्यवहार मत तोड.
चमक मत चमक.
हा बस
पूरे बाजारात
दे मार दे मार दे.
बोललं तरी काही बी पानसटपणा.
काय आपल्याला चिंतामन.
चिंतामणी माधव चव्हाण.
बरोबर.
चल बोलतो राजू भाई. सौदो मत कर, फक्त एक बात असू का मग डायरेक्ट ठोक दुजू. हा म्हणजे मग तो ना असं ते वर पुरता केलं तो.
हिशोब
एक एकवीस
यावर काय तू लगा रे.
बोल. काय झालं? किती?
ते जाऊ द्या, मागू दे. मग काय तू कच्चा मागू
बाहेर फोन कर.
खोटं नाही बोलणार तुला मी, जे मागितलं तेच सांगू राहिलो तुला.
फोन कर जावला बाहेर.
सारे
काय नाही, बोला चाल करा व्यवहार.
आपण काम नाही.
हो बैल ते मागू राहिले.
चारी घेताय का?
हम्म.
हे मी नाही डोंगरी.
चारी बैल घेताय का? दोन का? कोणते?
मी हे हे तीन इक्की सांगितले होते,
टाइम लागल.
इतके कोणते इकडचे का तिकडचे घेताय?
निकाल ऐकले म्हणून. हा हा इकडचे घेते.
बैल बाजार मध्ये
बोला बोला, काय झालं बोला ना, मागत राहणार.
बोल राजू भैया बोलतो. बळत तयारचे दोन मन तूच मांग.
बोललो ना, बोललो ना, तू बोल एकच सांग, तू सांग.
एक अकरा कोण बळत तयारचे मन होतो कोणी मेलेरचे तार नोट.
अरे एक ग्यारा वनूर मी खोटे तू कतरा मागेर तर मागलं रे, कतरा लिजी बोल.
कोणता?
हा अरे पंच्याऐंशी ना नव्वद बैल भेटतील का राजा? हा बैल बी गोडवा आहे ना, चांगले बैल आहे ना, द्यायचे का तुला मनापासून?
बोला बोला. अरे वो नाना के बाहर नहीं हो, नाना का जगह है सब बात है, पण वो
त्यांचे बी पंचे.
मग लिहिते आम्ही हो.
लहान आहे असं
शेठ बोलते पंच्याण्णव ला मागेल, पंच्याण्णव ला देऊ.
बैल बसत नाही का?
आम्ही बघितले का नाना गाडीवाले हा.
घेऊन ये गिरे गिरे एकूण टाकू त्याला.
थोडा ब्रेक आलेला आहे व्यवहाराला,
ब्रेक आलेला आहे का?
हा
ब्रेक आलेला आहे. चला आता नाना साहेबांनी
बरोबर
बर चला बोला बरं.
फोन ठेवलेला आहे, चला बोला आता काय करायचं ते.
बरोबर.
चिंतामण हाताच्या गाड्या काढा रे
एक अकरा.
बरं बोला बरं, सोड बा सोड.
बर बोला बरं.
बैलांवर व्हिडिओ मारा जरा, बैलांवर व्हिडिओ मारा.
बैल बैल
जोडी पण चांगली मित्रांनो, प्युअर प्युअर मागताय.
नंदुरबारचा पेढा आहे, नंदुरबारचा पेढा. चारी बैल भारी आहे.
बरं, ठेवा आपलं वाटायला सोडा.
हात ठेवायचाच नाही असं.
हो चला बोला, किती बोललं त्याच्यात मजा नाही होणार ना, भरोसा ठेवा.
बरं नानासाहेब बोला तुम्ही दादा.
पटकन बोला ना.
काय मागितलं काय बोलायचं पानसटपणा
नव्वद ला पंच्याण्णव ला सकाळचे विकले असते ते.
दे शेठ.
खरेदी बी नाही आपली, खरेदी बी नाही ते काय.
हा खरेदी का म्हण नाही
असं आहे का? बरं मी काय म्हणतो, हे बघा त्यांचे बी नव्वद कोटे, तुमचे बी एक अकरा
बोला बोला,
नाही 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 तोच नाही सांगत मग पुढं गाडीवाना नाही सांगत.
कोटे. कोण? अरे ऊ तो खोचले आळ.
अरे कोई है नहीं खुश कोण भी एक एक साडा तो
हा घर जाता लगेच पुरणपोळी डबल मध्ये आले पोळ अर्धा खा मेलो जे आजी हा खा खा.
कितना
तुम्हाला एवढं माहिती झालं.
हा
अरे जाऊ दे आता काय रे का मग बोलणार होते पाहिजे
ते जाऊ द्या, तसं नाही राहत, तसं नाही राहत. कुठे गेले ते बैल?
नव्वद के दिने शेवट आप.
हा
हा
मग नव्वद बिवत कोणी
पाहिजे देख तार बजेट येतो
माहिती नाही त्यांना.
ते मीच घेणार तो, त्याच्यामुळे नाही भेटले.
देख देख. ए राजू पैसे रे दे.
तुम्ही पस्तावते नंतर बैल दिल्यावर जाऊ द्या, काय बोलायला लावते.
मारा विकी दादा, चारी बैल कॅमेरा मारा.
ते बैल एक लाख एकवीस हजाराचे बैल ते बैल
जोडी चांगली मित्रांनो, बघू शकता.
बैल बी भारी आहे.
इकडे काय इकडे काय चालू आहे?
व्यवहार चालू ही रेकॉर्डिंग चालू सनी.
मार खायचं धंदा नको अहो, सोडा त्याचे तो काय दादा किडले मला मारून चहा घेतो का थोडा थोडा?
अरे ही नोट त्याची किती
हो घ्यायचं ना सगळ्या
मला मारून
द्या ना नोट.
नोट
काढ
सगळे मिळून घेऊ.
कुठे?
नोट काढ रे.
चाल
हा
थोडा घेऊन टाकू ना बाबीचा चहा. काय घ्या काय घ्या
हा घ्या घ्या सलीम भाऊ घ्या.
इज्जतदार नोट. बोला चला.
बोला.
अडीच लाखाला.
असं काही बी नका सांगू तुम्ही.
नेमकं सांगा, नेमकं सांगा,
सव्वा लाखाच्या भावाने जोड्या.
नेमकं सांगा.
एक सांगा
नेमकं सांगा.
बर बोला बरं.
तुम्ही बी
नाही नाही काय नाही काय नाही होत.
सचिन
माल बी सुपर, माल बी सुपर जनी.
बोला पुढं.
बोला
सांगा
एक शब्द मग.
सचिन. मागा ना. दीड लाख रुपये भाऊ.
दीड लाख रुपयाला मागू द्या, मागू द्या.
बर
जो कमी मागतो तोच घेतो.
दीड लाख
बर बोला बरं नेमकं.
घुमलेली
तो आला पाहिजे सचिन. आहे आहे
दोन चाळीस ला, दोन लाख चाळीस हजार.
एक साठ
एक साठ.
अरे तुझ्या समोर बैल कसे मागून आले, काय मागून तुला माहिती ना सगळं.
ऐंशी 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 एक साठ.
इकडं काय रांगोळ आला एक साठ लाख दोन लाखाला मागवतो.
नाही राजू घेर ती जाऊ जोडी एक.
नाही तो नाही सांगतो ना त्याचा भाऊ नाही सांगत.
अरे बोला बोला, एक शब्द बोला अजून. लय लांब घोडा अजून.
काय बोलणार केवढा
पंच्याण्णव ला एक जोडी मागून आले तुझ्या समोर. मग
पंच्याण्णव ला लाखाला मागू राहिले, काही अडचण नाही, मागू द्या झाला.
एक जोडी काय तू एवढा नाही करायला काय माहिती.
का?
बाबा आला आला बाय
पावणे दोन घ्या मग.
बैल बाजारात
बाबा मागून आला पंच्याण्णव हजारचे बैल ते.
मागा मागा, काही अडचण नाही.
आई लिंबा चहा बोलवून घ्या ना मग बाबीचा.
हा
अरे येवा राहू देवा मग चहा पिऊ.
जय ना माझ्या तोंडाचं काय शिवा मला मारून घेऊन घेऊ थोडा थोडा.
अरे ते तिकडे चालू आहे ना.
येऊ दे
रेकॉर्डिंग चालू आहे ना इकडे. ते काय असं सांगू नका ना.
काय रे मला मारून काय बार
हा बरं पावणे दोन लाख, पावणे दोन लाख
बाबी बाबीचा चहा मला मारून
असं आहे का?
नोट द्या हो. पावणे दोन लाख.
मला मारून घ्यायचं थोडा तुम्हाला बाबीचा.
हा
नोट द्या.
काय?
एक साठ बोललो. ते दोन चाळीस सांगू राहिले.
अरे बोल रे, असं झालं थोबड चालतं तुला, बोल ना आता व्यवहारात.
अरे बोल राहिला ना.
हे ती नोट व्यवहारात बोल.
बोलायचं सोडलं ना. हा घ्या हो.
जरा मला बोल. बोला तुम्ही, बोला व्यवस्थित सांगा.
बरं बोलले ते एक साठ बोलले, त्यांचे खोटे तुमचे खोटे.
तिकडे काय केळं पाहू राहिला, इकडे बोल ना.
बोला नेमकं, बोला नेमके बोला. तू जरा एक गणानंद दे द्या, एक अंकेर किंवा येन दे जाऊ दे. जर ही मत ले तुला केनू मत ले तुला.
हा, पुढे ये, पुढे ये.
गाडी आहे ना खोटा बोला.
त्याचं काय तोंड चाललं ते, तू ये पुढं.
चलो रे, बोलो रे.
बोल रे, पटापट बोलली.
बोला ना, बोला ना.
हमके अढाई लाख चालेल कंट्रोल.
एक चाळीस म्हणतो. दोन चाळीस, दोन चाळीस, दोन चाळीस, दोन सत्तर द्या.
दोन चाळीस हो, एक चाळीस कुठे म्हणते? दोन चाळीस बोलले. एक एक सत्तरला.
द्या हो, सांगितलं आम्ही पावणे दोन लाख द्या.
एक सत्तरला
मोकळ्या
त्या
ऐंशीला नाही, एक सत्तर,
माना द्या पावणे दोन लाख
मोकळ्या मनाने द्या, मागितलं त्याने
एक सत्तरला
जाऊ द्या.
आता द्या.
ऐंशीला नाही दे.
मोकळ्या मनाने द्या.
ते पाच हजार आम्ही भरून टाकू.
मोकळ्या मानाने द्यायची आपल्याला.
द्या.